एक धक्कादायक बातमी आहे. मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न आता आणखीनच गंभीर होत चाललेला आहे. कारण गेल्या अकरा महिन्यांमध्ये मराठवाड्यामध्ये तब्बल आठशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या करत आपलं जीवन संपवलंय. धक्कादायक म्हणजे आत्महत्या करणाऱ्या आठशे बावीस शेतकऱ्यांपैकी तीनशे चौदा प्रकरणं अजूनही चौकशीसाठी प्रलंबित आहेत, तर पंचावन्न प्रकरणं अपात्र ठरलेली आहेत. ही सर्व आकडेवारी नोव्हेंबर महिन्यापर्यंतची आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक आत्महत्या गेल्या सरकारमध्ये कृषी मंत्री राहिलेल्या धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यातील असल्याचं समोर आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती प्रतिनिधी मोहसिन शेख देणार आहेत. मोहसिन, ही बातमी अत्यंत चिंताजनक आणि तितकीच धक्कादायक म्हणावी लागेल. त्यापुढे जाऊन खरं तर आठशे बावीस शेतकऱ्यांपैकी तीनशे चौदा प्रकरणं अजूनही चौकशीसाठी प्रलंबित आहेत. आत्महत्येची प्रमुख कारणं काय आणि ही चौकशीसाठी जी प्रलंबित प्रकरणं आहेत ती नेमकी का रखडलेली आहेत?
नक्कीच जेव्हा जेव्हा राज्यात निवडणुका येतात किंवा सरकार येतं तेव्हा नेते मंडळींकडून पहिल्यांदा असं बोललं जातं की मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्याचा आम्ही प्रयत्न करू. मात्र गेल्या अनेक वर्षांची आपण जर आकडेवारी बघितली तर हे सत्र काही थांबायला तयार नाही. आता या वर्षाचा म्हणजे हा अजून डिसेंबर महिने संपायचा बाकी आहे, म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत मराठवाड्यात आठशे बावीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. आणि याची प्रमुख कारणे म्हणजे सततची नापिकी, अतिवृष्टी, कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ, या संकटात मराठवाड्यातील शेतकरी सतत सापडला आहे आणि त्यामुळे त्याची आर्थिक परिस्थिती बिकट बनत चाललेली आहे. आणि त्यामुळे शेतकरी सावकाराच्या दारात जाऊन उभा राहतो, मात्र त्या ठिकाणी पण जो पैसा मिळतो ते फेडणं देखील अवघड होतं आणि या सगळ्या संकटात सापडलेला शेतकरी थेट आत्महत्यासारखं पाऊल उचलतो. आपण जर गेल्या वर्षीची आकडेवारी बघितली तर सर्वाधिक एकशे सात शेतकरी म्हणजे बीड जिल्ह्यात या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि गेल्या सरकारमध्ये कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडे हे कामकाज बघत होते आणि त्यांच्या जिल्ह्यातच मराठवाड्यात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या शेतकरी आत्महत्या झालेल्या आहे. त्यामुळे सरकार कुठेतरी शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी कमी ठरलंय का असा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतोय. आता ज्या आकडेवारी आपण जी दाखवली आहे की तीनशे चौदा जे प्रकरण जे आहेत तर ती प्रलंबित नोव्हेंबर महिन्यापर्यंत होती, त्यात काही प्रकरण आता निकाली देखील काढले असेल. नवीन आकडेवारी विभागीय आयुक्त कार्यालयाकडे अजून आलेली नाहीये. नोव्हेंबर महिन्यापर्यंतचा डेटा त्यांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे हे देखील एक गंभीर आहे. आठशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पैकी तीनशे चौदा प्रकरणं नोव्हेंबर महिन्यापर्यंत प्रलंबित होते. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाबाबत सरकार गंभीर नाही का हा देखील प्रश्न उपस्थित होतो. आता या सध्या अधिवेशन सुरू आहे, अनेक मुद्द्यांवर चर्चा होते, मात्र अजूनही शेतकऱ्यांच्या मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्यावर कुणीही प्रश्न उपस्थित केले नाही. त्यामुळे राजकीय नेत्यांना शेतकरी आत्महत्या हा प्रश्न गंभीर वाटत नाही का हा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतोय. गेल्या वर्षभरात आठशे बावीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलंय आणि त्याची वेगवेगळी कारणं आहेत. या कारणांवर कधी शोध घेतला जाईल आणि या शेतकरी आत्महत्या ज्या आहेत ते थांबवण्यासाठी काही पावलं उचलली जातील का हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
निश्चित मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.